मित्रांनो, चांगल्या गोष्टी आपोआप घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात आणि त्यासाठी योग्य त्यावेळी योग्य निर्णय घ्यायला लागतो. आज समरजित घाटगेंनी योग्य निर्णय घेतला, त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे आलेलो आहे. आदरणीय पवार साहेब स्वतः समरजित घाटगे साहेबांच्या प्रवेशासाठी या गैबीच्या चौकात उपस्थित आहेत. हाच संदेश कागल विधानसभा मतदारसंघाला पुरेसा आहे असं मला वाटतं. आज खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी हातात तुतारी घेतली ते प्रचंड मोठ्या मताधिक्याने सर्व ठिकाणी विजयी झाले. आज आदरणीय पवार साहेबांनी आपल्या सर्वांचे नेते समरजित घाटगे यांच्या हातात विकासाची तुतारी देण्याचा निर्णय घेतला आणि तो त्यांनी स्वीकारला आणि एक नवी सुरुवात आज इथून पुढे कागलच्या इतिहासात सुरू होणार आहे. आज मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये परिवर्तनाची लाट आहे. लोक परिवर्तनाच्या बाजूने निर्णय घेत आहेत. सध्याच्या राजवटीला कंटाळलेला महाराष्ट्र पदोपदी कधी निवडणुका लवकर येतील याची चातकाप्रमाणे वाट बघतोय. आज समरजित राजेंनी निर्णय घेतला, परिवर्तनाचं एक पाऊल इथं पडलं. मला आठवतंय की लोकसभेच्या निवडणुकीत उत्तमराव जानकर इथं बसलेले आहेत, त्यांनी आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी एकत्रित येऊन माढ्याच्या लोकसभा मतदारसंघात माळशिरसला निर्णय घेतला आणि महाराष्ट्रात एक वेगळा संदेश गेला आणि महाराष्ट्रभर 10 पैकी पवार साहेबांनी 8 जागा निवडून आणून दाखवल्या. 9वी सातारची आल्यासारखीच आहे. आज पुन्हा इतिहासाची पुनरावृत्ती होते. लोकसभेत महाराष्ट्रातल्या जनतेने 48 पैकी 31 ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रांचा पराभव करून दाखवला. महाराष्ट्रातली जनता फार चतुर आहे, महाराष्ट्रातली जनता जाणती आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र ज्या चुकीच्या पद्धतीने चाललाय त्याचा निषेध महाराष्ट्रातल्या जनतेने लोकसभेत व्यक्त केला आणि आता महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या विधानसभेत देखील याच पद्धतीने सध्या सत्तेत बसलेल्या सरकारला धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रातल्या जनतेनं तो निर्णय पक्का केलेला आहे. खरं म्हणजे आमचे विरोधक कदाचित बुचकळ्यात पडले असतील, पवार साहेब हे कसं काय जमवतात, पवार साहेब कसा काय महाराष्ट्रात वातावरण बदलतात, कारण लोकसभेच्या निवडणुकीत सुरुवात झाली त्यावेळी वातावरण वेगळं होतं, पण जसे जसे महाराष्ट्रात पवार साहेब फिरायला लागले, उद्धव ठाकरे फिरायला लागले, तसं तसं महाराष्ट्रातलं वातावरण बदललं आणि महाराष्ट्र लोकसभेत महाविकास आघाडीच्या मागे उभा राहिला. आणि त्यामुळं आमचे विरोधक बुचकळ्यात पडले. मी यासाठी म्हणतोय की त्यांना कळलं नाही की कधी निवडणूक होऊन गेली. खरं म्हणजे पवार साहेब, मी नेहमी सांगतो की पवार साहेब वस्तादांचे वस्ताद आहेत. शेवटचा एक डाव त्यांनी राखून ठेवलेला असतो. हे मी जाणाऱ्या आमच्या सगळ्या मित्रांना सांगत होतो, जाऊ नका, मोठं लफडं होईल. मी सांगत होतो काही पण करा पण पवार साहेबांना अंगावर घेऊ नका, काही करा पण त्या नेत्याला अंगावर घेण्याचं धाडस करू नका. कपाळ मोक्ष ठरलेला आहे, तुम्ही पवार साहेबांच्या वाट्याला जाऊ नका. बराच प्रयत्न केला, नाही ऐकले, अचानक एकदम जाऊन सरकारमध्ये जाऊन बसले. सरकारमध्ये जाण्याने बरंच संरक्षण मिळतं अशी समज काही लोकांची आहे. सरकारी पक्षात गेल्यावर समज मिळते अशा समजुतीत काही लोक भाबडेपणानं कदाचित तिकडे गेले असतील. पण कायदा हा कधी बदलत नसतो, कायदा हा कायद्याप्रमाणेच चालतो. देर कदाचित होऊ शकते, काळानं काळाच्या ओघात निर्णय होत असतात, पण ते कधी टळत नसतात. त्यामुळं क्षणभर कुठंतरी संरक्षण मिळालं असं वाटत असेल, पण ते कधी थांबत नाही. ते कायम शेवट, कायदा हा शेवटपर्यंत पोहोचतो, हे कधी मित्रांनो आपण विसरता कामा नये. खरं म्हणजे सगळेच पक्षातनं गेले, पवार साहेब आणि काही आम्ही मोजकी लोक राहिलो. मी त्यावेळी सांगत होतो, पहिल्या दिवसापासून 5 जुलैपासून मी सांगतोय. अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आहे, हम जहां खड़े होते हैं वही लाइन वहीं से ही शुरू होती है.
तसं पवार साहेब जहां खडे होते हैं लाइन वहीं से ही शुरू होती है. पवार साहेब हाच आमचा पक्ष, पवार साहेब हाच आमचा विचार, हे समजून महाराष्ट्रात लाखो कार्यकर्ते आज कानाकोपऱ्यात, गडचिरोलीच्या त्या कोपऱ्यापर्यंत काम करतायत. पवार साहेब हे महाराष्ट्रातल्या सर्व कानाकोपऱ्यातल्या सामान्य माणसाला अनुभवायला मिळाले. महाराष्ट्राने पवार साहेब काय जिन्नस आहे, किती ठामपणानं ताकदीनं हा नेता काम करू शकतो हे महाराष्ट्राने एकदा नाही अनेक वर्ष अनेक वेळा पाहिलेलं आहे. आणि म्हणून पवार साहेबांच्या बद्दल एक वेगळी आपुलकीची भावना महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना, शेतकऱ्यांना आणि सर्व समाजांना आहे. आणि म्हणून थोडा काळ जाऊ द्या, तुतारीचा आवाज सगळ्या महाराष्ट्रभर समरजित घाटगे तुम्हाला ऐकायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. समरजित घाटगेंनी गेले 10 वर्ष अविरतपणाने लढाई केली आहे. धोरण कायम तेच ठेवलेलं आहे. कारखाना अतिशय आदर्शपणाने चालवलेला आहे. संस्था योग्य पद्धतीने चालवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. सत्ता असो अगर नसो आपण ठामपणानं काम करत राहायचं हा त्यांनी बाणा, स्वाभिमानी बाणा कायम दाखवलेला आहे. कितीही समोर मोठा सत्ताधीश असला तरी त्याच्या पुढं नतमस्तक होणार नाही ही भूमिका समरजित घाटगेंनी कायम ठेवलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या आणि आम्हा सगळ्यांना त्यांच्याविषयी आपुलकी आहे, जिव्हाळा आहे. ते वेगळ्या पक्षात गेले, आता त्या पक्षाला त्यांचा माणूस राखता आला नाही, त्याला आम्ही काय करणार? माणूस सांभाळायला देखील प्रयत्न करावे लागतात, माणसाला साथ द्यावी लागते. पण कोणीतरी मोठा आपल्या पक्षात आलं म्हटल्यावर बाकीच्यांना वाऱ्यावर सोडण्याची व्यवस्था समोरच्या पक्षात आहे असं आम्हाला कधी कधी वाटतं. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, समरजित घाटगे हे व्यवसायाने CA आहेत. विरोधकांची वजाबाकी करणं त्यांना योग्य पद्धतीनं कळतं असं मी समजतो. त्यामुळं मला हिशेब चोख ठेवणारे समरजित घाटगे या मतदारसंघाचा विकास अधिक जोरानं करतील असा मला प्रामाणिकपणाने विश्वास वाटतो. खरं म्हणजे आपली कागलची भूमी छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे. या भूमीने समतेचा संदेश दिला.
या भूमीने भारतामध्ये पहिल्यांदा आरक्षणाची कल्पना मांडली. या भूमीतनं छत्रपती शाहू महाराजांनी राज्य कसं करायचं असतं, 12 बलुतेदारांना बरोबर कसं घ्यायचं असतं आणि धर्माधर्मामध्ये भेद न करता सर्व धर्मियांना जवळ कसं करायचं असतं, हा आदर्श छत्रपती शाहू महाराजांनी महाराष्ट्रात या करवीर नगरीमधून आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातून घालून दिला. आणि म्हणून शाहू महाराजांना या देशात आजही आपुलकीनं पाहिलं जातं. पण काल परवा विशाळगडावर काही घटना झाल्या याच शाहू महाराजांच्या जिल्ह्यामध्ये. विशाळगडावर घटना झाल्या, काही लोक जाऊन नासधूस करायला लागले. ठराविक धर्माच्याच घरात नासधूस करण्याची भूमिका काही लोकांनी स्वीकारली आणि त्या ठिकाणी पोलीस बग्याची भूमिका घेतात, पोलीस संरक्षण देत नाहीत आणि ज्यांनी हे काम केलं त्यांच्यावरही कडक कारवाई करत नाहीत. हे दुर्दैव महाराष्ट्राने कधीही बघितलं नाही. समतेचा विचार देणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या विशाळगडात अशी घटना होणं हे महाराष्ट्राला सोयीचं आणि महाराष्ट्राला अभिमानाचं नाहीये. पण काही लोक अशांतता माजवण्यासाठी कोल्हापूरला येतात, विशिष्ट समाजाला टार्गेट करतात. छत्रपती शाहू महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही धर्माधर्मामध्ये फरक केलेला नव्हता. सर्वांना बरोबर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य कसं करायचं याचा आदर्श महाराष्ट्राला घालून दिलेला आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की छत्रपती शाहू महाराजांची कागल नगरी आहे, या नगरीमध्ये समतेचा संदेश घेऊन आपण सगळ्यांनी भविष्यात काम करूया. दुर्दैवाने या मतदारसंघातली काही लोक धर्मांध सत्तेच्या बाजूला जाऊन बसली, धर्मांध सत्तेच्या बाजूला जाऊन बसली, ज्यांनी या देशात आणि महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून बसले, करायला लागलेले आहेत, त्यांच्या मांडीला मांडी लावून या मतदारसंघातली काही लोक जाऊन बसली. ही महाराष्ट्रातल्या आणि कागलच्या जनतेच्या मनात चीड आहे. बाजू बदलली तरी समतेचा संदेश आपल्याला विसरता येत नाही, पण बाजू बदलताना कुणाच्या शेजारी जाऊन बसले? भारतीय जनता पक्षाच्या ज्यांनी ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये धर्मांध सत्तेचं राजकारण केलं त्या सगळ्यांच्या मांडीला मांडी लावून जाऊन बसण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना आपल्या सगळ्यांना मित्रांनो धडा शिकवायचा आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की खरं म्हणजे या भागामध्ये आपण शिवरायांचे विचार नांदावेत ही भूमिका घेऊन काम केलं. छत्रपती शाहू महाराजांना लोकसभेत आपण पाठवलं, लोकसभेत पाठवलं त्यावेळी एक समतेचा संदेश या कोल्हापूर जिल्ह्यानं महाराष्ट्राला दिला. आता उद्याच्या कागलच्या विधानसभेच्या वेळी समरजित घाटगेंसारखं समतेचा त्यांना निवडून देऊन समतेचा संदेश पुन्हा एकदा कागलकरांनी महाराष्ट्राला द्यावं हीच विनंती आज या निमित्तानं मी करतो. खरं म्हणजे कायदा सुव्यवस्था आता महाराष्ट्रात राहिलेली नाही.
परवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. पुतळा कोसळल्यानंतर कशामुळे पुतळा कोसळला? तो आपटे तर अजून यांना सापडलाच नाही, कारण आपटे यांचा मित्र होता, त्यामुळे आपटेला पळवून नेलेला आहे. आपटे सापडत नाही, पोलीस शोधतायत, अशा बातम्या टीव्हीवर फक्त दिसतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, तो भ्रष्टाचारी माध्यमातून भ्रष्टाचार त्यात झालेला आहे. अतिशय कमी दर्जाच्या माणसाच्याकडून हा पुतळा उभा करण्यात आला, त्याला योग्य आवश्यक ती काळजी घेतली नाही, म्हणून आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. आणि त्या कामात देखील ह्या लोकांनी भ्रष्टाचार केला, ही आता महाराष्ट्राला कळलेली बाब आहे. पण मित्रांनो, यापूर्वीच्या सगळ्या प्रकल्पामध्ये भ्रष्टाचार आहे. महाराष्ट्रात रस्ते काढतात. आपण मगाशी एक शक्तीपीठ रस्ता रद्द करा म्हटला, या सरकारला दिसेल तिथं रस्ता करण्याशिवाय दुसरं काही येत नाही. लोकांच्या जमिनी घ्यायच्या, प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करायचे. एक महाराष्ट्रामध्ये 2 रस्ते लोकसभेच्या आधी 90,000 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट टेंडर या सरकारने काढलं. त्यात एक रस्ता तिकडं आमच्या जालन्यापासून नांदेडकडे जाणारा, त्याची किंमत ही टेंडर काढताना 11,000 कोटीची होती आणि टेंडर फायनल होत असताना 15,000 कोटीपर्यंत पोहोचली. हे एक टेंडर एवढ्या मोठ्या प्रमाणात एका किलोमीटरला फार नाही तर एका किलोमीटरला 73 कोटी रुपये सरकार खर्च करायला लागले. आपल्या अलिबाग पासून विरारपर्यंत जाणारा 96 किलोमीटरचा रस्ता 20,000 कोटीचं टेंडर माझ्या माहितीनं ते 26,000 कोटीला निघाले आणि त्यामध्ये एका किलोमीटरला हे सरकार 273 कोटी रुपये खर्च करणार आहे. चंद्रावर आपण गेलो, चांद्रयान 3 मोहीम झाली, 600 कोटीत झाली, पण हे 3 किलोमीटरला 600 कोटी रुपये संपवायला लागले आहेत. एवढा प्रचंड खर्च आणि प्रचंड भ्रष्टाचार सरकार करतंय. सगळ्या कामात भ्रष्टाचार करायचा, पैसे काढायचे आणि ते पैसे निवडणुकीला वापरायचे, हे रहाट नवीन चक्र या सरकारनं सुरू केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या हिताचं आहे की हे सरकार घालवणं तुमच्या आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. खरं म्हणजे लोकसभेचा निकाल झाला आणि लोकसभेचा निकाल झाल्यानंतर या सरकारला जाग आली आणि या सरकारने महाराष्ट्राची तिजोरी जी होती त्या तिजोरीचं दार आता काढून ठेवलेलं आहे. तुम्ही म्हणाल त्या घोषणा त्या करतायत, म्हणाल त्या पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या जनतेला प्रभावित करण्याचं काम करतायत. तुमच्याकडे आलेली का नाही मला माहित नाही, पण एक मोठी यात्रा येईल तुमच्याकडे, त्यामध्ये प्रचंड मांडव घातला जाईल.
फार मोठ्या प्रमाणात खर्च केला जाईल आणि सांगितलं जाईल की आम्हालाच मतं द्या, नाहीतर विरोधक निवडून आले तर ह्या सगळ्या योजना आम्ही बंद ही लोक बंद करतील. मी महाविकास आघाडीच्या वतीनं तुम्हाला सांगेन की कुणी काही म्हणो, शेवटी योजना जाहीर झालेल्या आहेत. संजय गांधी निराधार योजना घोषित झाली, अनेक सरकार आले आणि गेली, कुणी बंद केलेली नाही. आणि म्हणून ज्या घोषणा या सरकारने केलेल्या आहेत त्या विचार न करता केलेल्या आहेत. पण आमचं सरकार उद्याच्या निवडणुकीनंतर येणार आहे, त्यावेळी विचारपूर्वक ह्या योजनांना अधिक बळकट करण्याचं काम उद्याच्या सरकारमध्ये आमचे सगळे सहकारी करतील, हा विश्वास मी या निमित्तानं बाळगतो. आज म्हणजे मगाशी समरजित घाटगे म्हटले की तुम्ही नेहमी इथं शेवटची सभा घ्यायला येता, मला निमंत्रण असायचं, मी यायचो आणि असा एक समज आणि विश्वास होता की मी आलो की इथं विजय मिळतो. त्यामुळे गैबी चौक हा माझ्यासाठी देखील लकी चौक आहे आणि मी इथं येणं इतरांच्यासाठी लकी होतं असं मी ऐकत होतो, मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. पण आज समरजित घाटगेंनी एक चांगला निर्णय घेतला. बहुजन समाजाचं राज्य महाराष्ट्रात निर्माण करण्यासाठी शरद पवार साहेब पायाला भिंगरी लावून महाराष्ट्रभर फिरतायत. तुम्हा सगळ्यांची साथ अभिप्रेत आहे. आजपर्यंत या गैबी चौकात अनेक वेळा पवार साहेबांच्या सभा झाल्या असतील. या कागलकरांनी पवार साहेबांच्या सभेसाठी हजारो लाखो लोकांची गर्दी जमलेली असेल. या कागलच्या कोल्हापूर जिल्ह्याचं एक वेगळ्या प्रकारे पवार साहेबांच्यावर प्रेम आहे आणि म्हणून पवार साहेब आज आपल्या सर्वांच्यात आलेले आहेत. ते समरजित घाटगेंच्या मागं राष्ट्रवादी काँग्रेस ताकदीनं उभे आहे. पूर्ण ताकदीनं समरजित घाटगेंना आम्ही ताकद देणार हे सांगण्यासाठीच आम्ही सगळे आज या ठिकाणी आलेलो आहे.